श्री स्वामी समर्थ. जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, काही वेळेस तुमच्या आजूबाजूला काही गोष्टी ह्या तुमच्या मनाविरुद्ध घडत असलेले तुम्हाला पाहवत नाही. समोरची व्यक्ती जशी वागत आहे, जशी बोलत आहे, त्या व्यक्तीचे ते चुकीचे वागणे तुम्हाला पटत नसते. तुमच्या मनात खूप वेळा असा विचार येतो की त्या व्यक्तीला समजावण्याचा, त्या व्यक्तीला ती कुठे चुकत आहे हे सांगण्याचा प्रयत्न तरी करावा, जेणेकरून ती व्यक्ती तिचे वागणे बोलणे हे सुधारू शकेल. बाळा, असा विचार जो तुमच्या मनात येत आहे त्या विचाराला कृतीत तुम्ही आणू नका, कारण तुमचा तो विचार जर तुम्ही कृतीत आणाल तर तेव्हा कदाचित तुम्हीच वाईट ठराल. समोरच्या व्यक्तीचे आणि तुमचे जे चांगले नाते आहे ते खराब होईल. तुम्ही बरोबर असाल आणि ती व्यक्ती चुकीचे जरी असेल तरी ती व्यक्ती तुम्हाला चुकीचे ठरवेल, तुम्हालाच दोष देईल. त्यामुळे सध्याला शांत राहा, थोडा धीर धरा, थोडी प्रतीक्षा करा. त्या व्यक्तीला तिची चूक नक्कीच कळेल. तुम्ही कितीही काळजीने सध्याला सांगण्याचा प्रयत्न जरी केला तरी ती व्यक्ती तुम्हाला शत्रू समजेल, तुमच्यावर राग धरेल. आणि अशा वेळेस नात्यापेक्षा अहंकार हा व्यक्तीला महत्त्वाचा वाटत असतो, त्या व्यक्तीला राग येतो. त्यामुळे बाळांनो, हाताची पाचही बोटे सारखीच नसतात, त्याचप्रमाणे सर्वांचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. तुम्ही सर्वांनाच सुधारू शकत नाही, त्यामुळे काही वेळेस शांत राहण्यातच भले असते. जे चाललेले आहे ते सकारात्मकपणे स्वीकारत शांतपणे जीवन जगत राहा. एक दिवस समोरच्या व्यक्तीला तिची चूक नक्कीच कळेल.
बाळांनो, माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो, परंतु माणुसकी मात्र ठराविक ठिकाणी जन्म घेते आणि माणुसकी जेथे जन्म घेते तेथे परमेश्वराचे वास्तव्य असते. बाळा, तुम्ही देखील अशीच माणुसकी जपणारी व्यक्ती आहात आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला आमच्या सेवेमध्ये निवडलेले आहे. आमच्या सेवेत तोच येतो ज्याला आम्ही निवडतो आणि आम्ही त्यांनाच निवडतो जे खरे असतात, जे सच्चे असतात, मनाने निर्मळ आणि पवित्र असतात. तुम्ही देखील असेच आहात, म्हणून तुम्ही आमचे भक्त आहात. बाळा, तुझ्यावर तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी असणारच आहे, कारण तुझ्यासारखी निस्वार्थ पवित्र मनाची आत्मा या पृथ्वीवर मोजक्या जन्माला येतात. तुम्ही खूप खास आहात, म्हणूनच तुमच्यावर आमचे लक्ष नेहमी असते. आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुझे स्थान हे आमच्या हृदयात आहे, कारण तुम्ही खूप श्रद्धेने मन लावून पूर्ण विश्वासाने आमची भक्ती करत असता. परिस्थिती कितीही कठीण असू दे, पण तुमचा आमच्यावरचा विश्वास कधीच डगमगत नाही. हे पाहून आम्ही खूप प्रसन्न होत असतो. त्यामुळे आमच्या सेवेत तुमचे स्थान हे खूप महत्त्वाचे आहे. बाळा, तुझेही तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, आमच्या भक्तांच्या आयुष्यात कितीही संकटे येऊ दे, आमच्या भक्तांचे रक्षण आम्ही स्वतः करत असतो. आम्ही आमच्या भक्तांना त्रासात, दुःखात, संकटात पाहू शकत नाही. आमच्या भक्तांसाठी आम्ही अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करत असतो. बाळा, तुझ्याही आयुष्यात खूप साऱ्या अशक्य गोष्टी ह्या शक्य होणार आहेत. तुम्ही कल्पना देखील केलेले नाही एवढे चांगले तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या प्रयत्नांना, तुमच्या कष्टाला आता फळ मिळणार आहे. जितके तुम्ही गमावलेले आहे त्यापेक्षा दुप्पट तुम्ही कमावणार आहात. तुमचे जीवन खूप साऱ्या चमत्कारांनी भरून निघणार आहे. त्यामुळे काळजी करू नकोस. सगळे आता चांगल्याहून चांगलेच घडणार आहे.
बाळा, तुम्ही जी अतिचिंता काळजी करत असता त्यामुळेच तुमच्या मनात नको नको ते वाईट विचार येत असतात. जितका जास्त विचार तुम्ही कराल तेवढा तुम्हालाच त्रास होत राहणार आहे. तुम्ही तुमचे जीवन आमच्यावर सोपवलेले आहे, तुमचे प्रश्न आमच्यावर सोपवलेले आहे असे तुम्ही नुसता म्हणता आणि पुन्हा चिंता करत बसता, स्वतःला त्रास करत बसता. तुमच्या या अशा वागण्याने तुम्ही आमचा अप्रत्यक्षरित्या अपमान करत असता. तुमचा आमच्यावर विश्वास नाही हे तुम्ही सिद्ध करत असता, हे लक्षात ठेवा. बाळा, आम्ही तुला कितीतरी वेळा कितीतरी माध्यमातून हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही तुमच्या मुलाबाळांची, तुमच्या परिवाराची काळजी करू नका. तुम्ही आमचे सच्चे भक्त आहात. मग आमच्या सच्च्या भक्ताच्या प्रार्थनेकडे आम्ही कसे काय दुर्लक्ष करू शकतो? बाळा, तू आणि तुझी मुले, तुझा पूर्ण परिवार आमच्या आशीर्वादाच्या छत्रछायेखाली अगदी सुरक्षित आहे. आम्ही तुमचे रक्षण नेहमी करणार. तुमच्यावर कोणतेही संकट आम्ही येऊ देणार नाही आणि जरी कोणते संकट आलेच तर आम्ही त्या संकटाला दूर पळवून लावू. त्यामुळे काळजी करू नकोस, स्वतःला एवढे त्रास करून घेऊ नकोस, असे रडू नकोस, शांत हो, काळजी करू नकोस. आम्ही तुमचे मायबाप आहोत, मग आमच्या लेकरांची काळजी ही आम्हीच घेणार. त्यामुळे काळजी करण्यात आणि स्वतःला त्रास करून घेण्यात तुमचा वेळ वाया घालवण्यापेक्षा तुमच्या ध्येयाकडे तुम्ही लक्ष द्या. खूप प्रयत्न करा. तुम्हाला खूप मोठे बनायचे आहे, खूप मोठे नाव कमवायचे आहे. आम्हाला देखील तुम्हाला यशस्वी झालेले पाहायचे आहे. त्यामुळे बाळा, उगाच कोणतीही गोष्टीची काळजी करून स्वतःची तब्येत खराब करून घेऊ नको. आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. चांगले काम कर, चांगली मेहनत कर, तुला यश हे नक्कीच मिळणार. आम्ही स्वतः तुला मार्ग दाखवत आहोत. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहे. तुला प्रत्येक गोष्टीत आम्ही मार्ग दाखवू. काळजी करू नकोस. सगळे अगदी उत्तमात्तम उत्तमच तुझ्या आयुष्यात आता इथून पुढे घडणार आहे. तू निश्चिंत राहा.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.